नमस्कार. आज आपण एका खूप म्हणजे खूप महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत, आर्टिफिशियल इंटेलिजन्स म्हणजे AI आणि सायबर संघर्ष.
नमस्कार. हो, आणि हा विषय सध्या खूप चर्चेत आहे. AI आता फक्त काय म्हणतात ते चॅटबॉट नाही राहिलंय.
बरोबर. आता ते सायबर हल्ल्याचं आणि बचावाचं एक नवं शस्त्र बनतंय असं दिसतंय. आपल्याला जी माहिती मिळाली आहे त्यानुसार रशियाने युक्रेनमध्ये याचा वापर केला सुद्धा.
हो, ती तर फक्त सुरुवात होती असं म्हणायला हरकत नाही.
तर आज आपण हेच समजून घेणार आहोत की AI cyber गुन्हेगारांना कसं मदत करतंय आणि आपले सुरक्षा व्यावसायिक ते याला कसं तोंड देत आहेत.
अगदी. म्हणजे AI मुळे ना सायबर युद्धाचे नियमच बदलून गेले तसं म्हटलं तरी चालेल. हल्लेखोर आणि बचावकर्ते यांच्यात एक नवी वेगवान शर्यत सुरू झाली आहे.
सुरुवात युक्रेनपासून करूया. काय झालं होतं तिथे नेमकं? रशियन हॅकर्सनी AI वापरला म्हणतात.
हो, रशियन इंटेलिजन्सशी संबंधित हॅकर्स होते ते. त्यांनी काय केलं, AI वापरून खूप कन्व्हिन्सिंग वाटणारे फिशिंग ईमेल्स तयार केले.
अच्छा, म्हणजे ओळखायला कठीण जाणार आहे.
अगदी. आणि हे ईमेल जर कोणी उघडले तर आत एक AI programme असायचा, तो आपोआप संवेदनशील माहिती शोधायचा आणि थेट मॉस्कोला पाठवून द्यायचा.
अरे बापरे.
आणि यात विशेष गोष्ट काय माहितीये? मोठ्या भाषिक मॉडेल्सचा म्हणजे LLMचा वापर करून सायबर हल्ल्यासाठी कोड लिहिण्याचं हे पहिलं ज्ञात उदाहरण होतं, तेही एखाद्या देशाच्या पाठिंब्याने झालेलं.
म्हणजे AI फक्त माणसांसारखं बोलू किंवा लिहू शकत नाही, तर कोड पण लिहू शकतं हल्ल्यांसाठी.
हो, बरोबर. हीच तर त्याची धोकादायक बाजू आहे.
मग हे फक्त युक्रेनपुरतं नाहीये, बरोबर? आता तर सरकारी हॅकर्स, साधे सायबर गुन्हेगार, संशोधक सगळेच AIकडे वळाले असतील.
हो, नक्कीच. याचा परिणाम काय झालाय, जे हुशार हॅकर्स आहेत ते आता जास्त वेगवान आणि जास्त प्रभावी झाले आहेत. 2024 पासून तर स्कॅमर्ससुद्धा फिशिंग ईमेल्स अधिक प्रभावी बनवण्यासाठी AI वापरू लागले आहेत. पण आता हे फक्त ईमेल लिहिण्यापुरतं राहिलेलं नाहीये.
म्हणजे अजून काय?
आता हे तंत्रज्ञान थेट सिस्टममधल्या कमकुवत जागा शोधण्यासाठी म्हणजे वल्नरेबिलिटी एक्सप्लॉयटेशनसाठी वापरलं जातंय. काही तज्ज्ञ म्हणतात की आपण AI आधारित सायबर युद्धाच्या अगदी सुरुवातीच्या टप्प्यात आहोत.
म्हणजे हल्लेखोरांच्या हातात एक नवीन पॉवरफुल टूल आलंय?
अगदी.
पण मग दुसरी बाजू पण असेलच, म्हणजे सायबर सुरक्षा व्यावसायिक पण AI वापरत असतील ना?
हो, नक्कीच. तेही मागे नाहीत. गुगलचं उदाहरण घ्या. त्यांची जी सुरक्षा टीम आहे, हेदर ॲडकिन्स यांच्या नेतृत्वाखाली.
हो, त्यांनी Gemini वापरले ना, त्यांचं AI model?
बरोबर. त्यांनी Gemini वापरून सॉफ्टवेअरमधल्या अनेक गंभीर त्रुटी शोधून काढल्या आणि महत्त्वाचं म्हणजे त्या गुन्हेगारांच्या हाती लागण्याआधीच त्या दुरुस्त केल्या गेल्या.
अच्छा, हे महत्वाचं आहे.
तसंच CrowdStrike सारख्या कंपन्या आहेत. त्या हल्ल्यांच्या वेळी त्यांच्या क्लायंट्सना मदत करण्यासाठी AI वापरतात आणि चीन, रशिया, इराणमधले हॅकर्स AI कसं वापरत आहेत यावरही लक्ष ठेवून आहेत.
व्हाईट हाऊसच्या अधिकाऱ्यांचं तर म्हणणं आहे की सध्या आत्ताच्या घडीला AI बचावकर्त्यांसाठी जास्त फायद्याचं ठरतंय.
का? असं का?
कारण ते ज्ञात असलेल्या त्रुटी लवकर शोधायला मदत करतायत, त्यामुळे त्या लवकर दुरुस्त करता येतात.
बरं, हे ऐकून जरा बरं वाटलं. पण त्याचवेळी ड्रेडनोड आणि एक्सबो सारखे स्टार्टअप्स पण आहेत, जे AI हॅकिंगमध्ये काय काय करता येईल हे तपासतायत.
हो, आणि एक्सबोने तर जूनमध्ये हॅकरवनच्या US लीडरबोर्डवर पहिलं स्थान मिळवलं होतं. हॅकरवन म्हणजे जिथे चांगले हॅकर्स कंपन्यांना त्रुटी शोधून सांगतात.
म्हणजे AI हॅकिंगसाठी पण वापरलं जातंय आणि ते यशस्वी पण होतंय.
इथेच तर खरा धोका आहे. विचार करा, जर open source AI hacking tools सहज उपलब्ध झाली.
तर मग लहान आणि मध्यम व्यवसायांचं काय, ज्यांच्याकडे मोठी सुरक्षा टीम नसते?
अगदी, त्यांच्यावर खूप मोठे हल्ले होऊ शकतात. आणि याहूनही मोठा धोका आहे एजेंटिक AIचा.
एजेंटिक AI म्हणजे?
म्हणजे असं AI जे स्वतःहून विचार करू शकेल, मानवी मदतीशिवाय परिस्थितीनुसार बदल करून सायबर हल्ले करू शकेल, स्वायत्तपणे.
अरे देवा, म्हणजे पूर्णपणे ऑटोमॅटिक हल्ले?
हो, CrowdStrikeचे ॲडम बेयर्स म्हणतात की जे प्रगत हल्लेखोर आहेत ते याचा वापर ऑलरेडी करत आहेत आणि तो वापर दररोज वाढतोय.
तर मग सध्याची परिस्थिती काय आहे? बचावकर्ते थोडे पुढे आहेत, कारण ते AI वापरून त्रुटी लवकर शोधतायत.
हो, सध्या तरी ते आघाडीवर आहेत असं म्हणू शकतो.
पण हे किती काळ टिकेल? म्हणजे या सगळ्याचा अर्थ काय लावायचा शेवटी?
बरा, जरी बचावकर्ते सध्या थोडे पुढे असले तरी हे संतुलन खूप नाजूक आहे, कधीही बदलू शकतं.
कसं?
कारण AI models अजून शक्तिशाली होत आहेत आणि ती अधिक सहज उपलब्ध पण होत आहेत. त्यामुळे हा सामना कधीही फिरू शकतो. सायबर सुरक्षा जग आता एका मोठ्या प्रश्नाच्या उंबरठ्यावर उभा आहे.
कोणता प्रश्न?
प्रश्न हा की AI हे संरक्षणाचं साधन म्हणून जास्त प्रभावी ठरेल की ते सायबर गुन्हेगारीला अजून सोपं, वेगवान आणि जास्त विनाशकारी बनवेल. ही एक सतत चालणारी शर्यत आहे.
एक न संपणारी शर्यत.
अगदी. थोडक्यात सांगायचं तर AI cyber सुरक्षेच्या जगात मोठी उलथापालथ घडवून आणत आहे आणि हल्लेखोर विरुद्ध बचावकर्ते ही शर्यत भविष्यात अजून तीव्रच होणार आहे, यात काही शंका नाही. आणि एक विचार करण्यासारखी गोष्ट म्हणजे जसजसं हे AI अजून स्वायत्त म्हणजे ऑटोनॉमस होत जाईल, तसतसं मानवी नियंत्रणाशिवाय होणारे सायबर हल्ले ओळखणं, त्यांना थांबवणं आणि त्याचे नैतिक परिणाम हाताळणं हे आपल्याला कितपत जमेल, हा प्रश्न भविष्यात खूप महत्वाचा ठरणार आहे.
खरंय, हा विचार करण्यासारखा मुद्दा आहे नक्कीच.